रिया, तुला अभ्यासाला बसायचंय का नाही?
नाही.
का अभ्यास झाला नाहीये? ही घे पेन्सिल आणि वन काढ.
नो.
तू तोंडातलं काढ पहिलं. पहिलं तोंडातलं काढ आणि अभ्यास कर.
ना. ना.
कुठे झालाय तुझा अभ्यास? दाखव मला.
बघ.
हां, दाखव.
केलंय.
बघू.
हे बघ.
कुठे अभ्यास केलाय? असे पानं फाडायचा अभ्यास केलास का तू?
हे हे बघ.
कुठे अभ्यास दाखव.
हे काय?
तो अभ्यास असतो?
हा.
आणि मग आता काय करते तू?
पाण्यात एरोप्लेन टाकीत तर मग उलतो.
एरोप्लेन उडतो पाण्यात टाकल्यावर?
हा.
आणि अजून काय होतं?
अं, हे कोको लाईन टाकलं की पाणी कोको लाईन उलतो.
क्रोकोडाईल पाण्यात टाकले की क्रोकोडाईल उडती.
हा.
हां, आणि तुझ्याकडे येती.
नाही.
मग कोणाकडे जाते?
अं, दीदी तू चेक कर.
माझ्याकडे नाही येत, तुझ्याकडेच. क्रोकोडाईल रियाकडे जा.
नाही ग.
क्रोकोडाईल रियाकडे जा.
तू चेक कर.